मध्ये 5 गाड्या, त्यातली एक गाडी पास झाली, 4 गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असं हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आणि या मैदानातला 2 पळतोय. 2 मध्ये सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत आहे. सुंदर अशी गाडी पळते. तास क्रमांक 3 वरनं हरण्या आणि तेजाची गाडी, गाडी चढाईवर अशी वळवा माग 3 वळवा लगेच, माग लगेच 3 वळवा. गाडी क्रमांक 2 चा निकाल, 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कुमारी आयशा अमीर पटेल फौजी वाघेरी, रोशन ज्वेलर्स वाघेरी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं अशील नागाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ फुलोरे बंडाना वाड्या आणि सोमनाथ जगदाय पेडगावकरांचा हरण्या आणि डावीला पाहिला टाग्या ग्रुप पुदेवाडी विनोद सेठ गडकरी यांचा तेजा. सुंदर गाडी आणली बाळूडाईवर माडवेकर आणि गाडी सेमीला पात्र. 3 वळवून घ्या.